जागृत महाराष्ट्र संपादक अमोल भालेराव यांच्या वाढदिवसानिमित्त जळकोट तालुक्यात सामाजिक उपक्रम. जागृत महाराष्ट्र न्यूजचे संपादक आणि संचालक अमोल शोभा गौतम भालेराव यांच्या वाढदिवसानिमित्त जळकोट तालुक्यात विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. ग्रामीण रुग्णालय जळकोट इथं कमलाकर वाघमारे यांच्या वतीनं रुग्णांना फळ वाटप करण्यात आलं. तसंच जिल्हा परिषद शाळा विराळ इथं विद्यार्थ्यांना पेन आणि वह्यांचं वाटप करून शैक्षणिक प्रगतीसाठी प्रोत्साहन देण्यात आलं. या कार्यक्रमास लखन मद्देवाड, मारुती सोनटक्के, बाबुराव वाघमारे, अजय वाघमारे, तुळशीराम जाधव, सोनू गायकवाड, नामवाड सर, अंगणवाडी शिक्षिका तसंच शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जागृत महाराष्ट्र न्यूज गेल्या सात वर्षांपासून राज्यातील जनसामान्यांसाठी न्याय मिळवून देण्याचं कार्य करीत असून समाजातील दबलेल्या आवाजाला बळकटी देत आहेत. त्याच अनुषंगानं समाजाप्रती आपले काही देणे आहे हा सामाजिक संदेश या उपक्रमातून देण्यात आला.
अमोल गौतम भालेराव हे मुंबई येथे न्यूज चॅनल चालवतात. जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलचे ते मुख्य संपादक आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी वही पेन वाटप करण्यात आलेले आहे.